नमस्कार, Balbharti Rewind आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. चला तर मग आज पुन्हा एकदा त्या बालपणीच्या आठवणींमध्ये रमून जाऊया.
आज आपण आठवणीतून पुन्हा भेट देणार आहोत इयत्ता तिसरीच्या इतिहासाच्या पुस्तकाला. आठवते का ते पुस्तक, थोरांची ओळख? चला तर मग आपल्या त्या आठवणींच्या शाळेत पुन्हा एकदा प्रवेश करूया.
आठवतंय का ते पान, तो धडा? चला, इतिहासाचं पुस्तक उघडूया. पितामह दादाभाई नौरोजी. गुरुजी असेच वाचायला सुरुवात करायचे, नाही का? शांतपणे ऐकूया तर. पितामहा म्हणजे आजोबा. आपण दादाभाई नौरोजींना भारताचे पितामहा म्हणून ओळखतो. सुमारे 100 वर्षांपूर्वीची गोष्ट. मुंबई बंदरात लोकांची खूप गर्दी जमली होती. लोक इंग्लंडहून येणाऱ्या जहाजाची वाट पाहत होते. साऱ्यांचे आवडते पुढारी दादाभाई कितीतरी वर्षानंतर आपल्या मायदेशी येणार होते. त्यांच्या दर्शनास लोक उत्सुक झाले होते. जहाज मुंबई बंदरात आले. दादाभाईंना पाहताच लोकांनी त्यांचा जय जयकार केला. शेकडो हार पडल्या त्यांच्या गळ्यात. आलं का लक्षात? गुरुजी अगदी असेच पुस्तक हातात धरून हळूहळू वाचायचे आणि मग मध्येच थांबून म्हणायचे, हे लक्षात ठेवा हां, परीक्षेत येईल. पण एक प्रश्न पडतो ना, की एवढ्या उत्साहाने लोक त्यांचं स्वागत का करत होते? चला बघूया पुढच्या परिच्छेदात. ऐका, त्याचं कारण असं होतं की तो काळ होता इंग्रजांच्या राजवटीचा. इंग्रज लोक आपल्या देशावर राज्य करत होते. आपल्या देशातील पैसा अनेक मार्गांनी त्यांच्या देशात नेत होते. आपला देश गरीब होत चालला होता.
आपला देश असा गरीब दरिद्री होत चाललेला हे दादाभाईंना अजिबात सहन झालं नाही. आणि मग त्यांनी काय केलं? ते थेट इंग्लंडला गेले. तिथे त्यांनी अनेक व्याख्यानं दिली. त्यांच्या इंग्रज मित्रांनाही त्यांनी पटवून दिलं की बाबांनो, हिंदी लोक कर्तबगार आहेत, हुशार आहेत, मेहनती आहेत, त्यांना तुम्ही असं कंगाल करू नका. आणि विचार करा, इंग्लंडमध्ये जाऊन त्यांच्याच देशात इतक्या खंबीरपणे असं सांगणारे दादाभाई हे आपले पहिले पुढारी होते.
आणि आठवतंय, एखादा असा अवघड शब्द आला ना, जसं की दरिद्री किंवा कंगाल, की गुरुजी थांबायचे आणि त्याचा अर्थ पुन्हा पुन्हा समजावून सांगायचे. अगदी वर्गातल्या शेवटच्या बाकावरच्या मुलाला समजेल ना इतक्या सोप्या भाषेत. पुढे काय झालं बघा. लोकांनी दादाभाईंची केवढी मोठी मिरवणूक काढली. वाजत गाजत मिरवणूक सभेच्या ठिकाणी आली. सभेत लोकांची भाषणं झाली आणि मग दादाभाईंना एक रेशमी थैली देण्यात आली. त्यात तब्बल 30,000 रुपये होते. विचार करा, त्या काळात 30,000! आपल्या आवडत्या पुढाऱ्याला लोकांनी ही भेट दिली होती.
पण दादाभाई जेव्हा बोलायला उभे राहिले तेव्हा ते काय म्हणाले असतील? ऐका, ते म्हणाले, मित्रांनो, तुम्ही हा इतका पैसा माझ्यासाठी जमवला त्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. पण माझ्या गरीब देशबांधवांचा पैसा मी कसा घेणार? या पैशावर माझा हक्क नाही. या पैशाचा उपयोग त्यांच्यासाठीच करा.
काय म्हणाल यारा, केवढा हा निस्वार्थपणा! तर बघा, दादाभाईंचा हा जो लढा होता ना, तो कसा टप्प्याटप्प्याने पुढे गेला. पहिलं म्हणजे भारताची गरिबी पाहून त्यांचं मन तळमळलं. मग दुसरा टप्पा, ते इंग्लंडमध्ये गेले आणि तिथे त्यांनी भारतासाठी लढा दिला. तिसरं म्हणजे ते ब्रिटिश पार्लमेंटमध्ये निवडून आले आणि सगळ्यात महत्त्वाचं चौथं पाऊल, त्यांनीच भारतासाठी स्वराज्याची मागणी केली.
आणि ही गोष्ट ही खरंच खूप महत्वाची आहे. जरा विचार करा, ज्या इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं त्यांच्याच पार्लमेंटमध्ये निवडून जाणारे ते पहिले भारतीय होते आणि तिथे जाऊन त्यांनी किती निर्भयपणे आपल्या भारताची बाजू मांडली असेल.
आपल्या देशबांधवांना ते नेहमी काय सांगायचे माहितीये? ते म्हणायचे, एकजूट करा आणि स्वराज्य मिळवा. स्वराज्य मिळवल्याखेरीज आपली गरिबी दूर होणार नाही. भारताला स्वराज्याचा हा जो मंत्र आहे ना, तो देणारे दादाभाई हे पहिले पुढारी होते.
आणि म्हणूनच तर संपूर्ण राष्ट्र त्यांना इतक्या आदराने पितामह असं म्हणतं. पितामह म्हणजे फक्त आजोबा नव्हे, तर असे आजोबा ज्यांच्या ज्ञानाचा, ज्यांच्या त्यागाचा आणि ज्यांच्या देशप्रेमाचा आपल्या सर्वांना आदर वाटतो.
तर मग दादाभाईंच्या या गोष्टीतून आपण नक्की काय शिकलो? एक, प्रामाणिकपणा. दुसरं, ज्ञानाचं महत्त्व. तिसरं, कोणतीही अपेक्षा न ठेवता केलेली देशसेवा. आणि चौथं, आपल्या गरीब बांधवांविषयीची तळमळ. हे सगळे गुण आजही तितकेच महत्त्वाचे आहेत, नाही का?
आणि म्हणूनच म्हणतात बघा, इतिहास आपल्याला फक्त घडलेल्या घटना सांगत नाही, तो आपल्याला काय योग्य आणि काय अयोग्य यातला फरक शिकवतो. आजही देशासाठी प्रामाणिकपणे काम करण्याची प्रेरणा आपल्याला अशाच थोर व्यक्तींकडून मिळते. आणि हे सगळे संस्कार आपल्याला कुठे मिळाले?
आठवते जिल्हा परिषदेची ती शाळा, ते लाकडी बाक आणि त्या बाकांवर बसून जेव्हा आपण हा धडा शिकायचो ना, तेव्हा तो फक्त एक धडा नव्हता, तो एक संस्कार होता. त्या जुन्या पुस्तकांचा वास, गुरुजींचा तो भारदस्त आवाज, सगळं कसं आजही डोळ्यासमोर आहे.
हो, ही आठवण आहे त्याच शाळेची, त्याच गुरुजींची आणि त्याच पुस्तकांची, ज्यांनी आपल्याला आपल्या खऱ्या इतिहासाची, आपल्या खऱ्या नायकांची ओळख करून दिली. बालपणीच्या अशाच गोड आणि प्रेरणादायी शैक्षणिक आठवणी जर पुन्हा अनुभवायच्या असतील तर Balbharti Rewindच्या या आठवणींच्या प्रवासात नक्की सामील व्हा.
आणि हो, आपल्या मित्रमैत्रिणींनाही या आठवणीत नक्की सामील करून घ्या, कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, इतिहास आठवणींमध्येच जिवंत राहतो. धन्यवाद.